सोलापूर लोकसभा अनुसूचित मतदारसंघातून भाजपाकडून उमेदवार कोण याची मोठी उत्सुकता मतदारसंघाला लागून राहिली आहे सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे विद्यमान खासदार डॉक्टर जे सिद्धेश्वर शिवाचार्य स्वामी यांची कारकीर्द फारशी प्रभावी राहिली नाही त्यामुळे या मतदारसंघातील प्रश्न फारसे प्रभावीपणे मांडले गेले नाहीत विकास खुंटला अशीच भावना जनमानसात सातत्याने व्यक्त होत चालली आहे दाखल्यावरून वाद उत्पन्न झाला पुढे कोर्टबाजी देखील ले। झाली मात्र यामुळे या मतदारसंघातील अनुसूचित जमातीच्या मतदार, मतदार नागरिकांमध्ये मोठी नाराजी दिसून येत आली निवडणूक लढविण्यासाठी असे बोगस दाखले काढून जर अनुसूचित जाती उमेदवार पुढे आणले जात असतील तर तो मोठा अन्याय असल्याचेही म्हटले गेले यातूनच आता भाजपकडून मतदार सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देताना सामाजिकदृष्ट्या मागासलेपणाचे चटके सहन केलेल्या अनुसूचित जाती उमेदवारासच भाजपने उमेदवारी द्यावी अशी मागणी केंद्रीय न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल हे सोलापूर येथे आले असता विविध संघटनांच्या वतीने निवेदन देत करण्यात आले सोलापूर लोकसभा समन्वयक माजी खासदार अमर उपस्थित होते विश्वभूषण डॉक्टर डी राज सर्बगौड यांनी अधिक माहिती दिली असून भाजपने सामाजिक दृष्ट्या मागासलेपणाचे चटके सहन केलेल्या खऱ्या अनुसूचित जात प्रमाणपत्र धारकास उमेदवारी द्यावी अशी मागणी केली विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे अध्यक्ष ॲडव्होकेट रोहित एकमल्ली राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हा युवक अध्यक्ष शैलेश आगवणे अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गुरु दोडिया स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे शहराध्यक्ष अमोल भोरके डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे शहर अध्यक्ष विशाल तुपसौदर जनहित शेतकरी संघटनेचे जिल्हा संघटक सुरेश नवले भाजपा युवा मोर्चा प्रदेश सचिव नितीन काळे अभाविपचे प्रतीक कुंभारे अक्षय राजहंस राज, राज लांडगे संजय सातपुते प्रथमेश सरबगौड यांच्या वतीने निवेदन देत करण्यात आले आहे